तर मी दाखवते तुम्हाला माझ्या भावाने मला गिफ्ट काय दिलंय ते.
शक्य असेल तरच ये, नाहीतर नको येऊच, आता भेटलोच आहोत ना.
एव्हरीवन, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हा माझा भाऊ. तर आता आम्ही चाललो होतो बर्गर आणायला, माझ्या भावाला बर्गर खायचा आहे म्हणून. पण अचानक पाऊस यायला लागला आणि बघा माझी मम्मी तयार होऊन बसलो आहे आम्ही दोघी पण. पाऊस यायला लागल्यामुळे आता आम्ही जर थोडा वेळ थांबलो आहे, बघूया आता पाऊस कमी झाल्यानंतर जाऊ. चला आता पाऊस थांबला आहे, आता आम्ही जातो. किती वाजलेत घड्याळामध्ये? सव्वा आठ वाजून दहा मिनटं झालेत. चल मम्मी जाऊया. मम्मी अज्जू चल जाऊया. जातो आम्ही आता, बर्गर आणतो. भावाला बर्गर खायचा आहे. अशा प्रकारे इथे पप्पा बसलेत आणि हा बघा भाऊ.
दाखवू नको, नको दाखवू, नको दाखवू. मगाशी आलोय, मगाशी आलोय.
का मग कसे आलाय भाऊ व्हिडिओमध्ये, म्हणून त्याला यायचं नाही आहे. चला तर मग मम्मी चल, मम्मी चल ना,
काय वाटतं उघडं? चल बघूया.
चल.
म्हणजे भूक तर लागाय पाहिजे ना त्याला तिथं.
हो तर आता आम्ही चाललोय ब्लाऊज पीस बघायला. आवाज येत नाही
हे काय आहे, हे काय
आहे का? त्या दिवशी नव्हता.
बसणार नाही म्हणतेस होय त्याला.
बस छोटा छोटा घेऊया,
कितीला आहे
छोटा घेऊया. हे घ्यायचं का मग? बसणार नाही, हे मोठं तोंड आहे, ह्याचं पण तोंड मोठं आहे.
हे? का त्याला पॅकिंग लावायचं प्लॅस्टिकची पिशवी वगैरे. हे असं खूप सायचं ग नळात.
हां पण हे मोठं आहे का असं म्हणते.
हे पण
हां
बघ
बघू, हेच घेऊया.
तेवढंच आहे.
हे नको, हे मोठं वाटतं तर हे घे.
ह्यातलं नवीन काढायचंय का? तेल लावलेलं असतं वाटतं त्याला.
हां ते धूळ वगैरे जाऊ नये.
नाही नीट बसावं म्हणून.
हां
हे कसं आहे तेवढंच.
नको, नाही मोठं आहे हे, मोठं आहे, हेच घे मग.
हां यातलं घ्यायचंय का गाळण?
ह्यातलं घ्यायचं का मग? हे जर नाही बसलं तर हे लावू,
हम्म.
ह्यातलं घेऊया.
हे ह्याला पुढं लावायला लागतं पण लाव कसंही बसतंय. चल हे भैयाची पावडर,
हां चल, अजून काय पाहिजे?
भैयाची पावडर.
तिकडं पुढं असेल.
वायपर घ्यायचं का तुला ग?
किती घेऊ मम्मी? दोन घेऊ का? होय का? दोन घेऊ?
घे की. अजून आहे शिल्लक, तुला घ्यायची का? ती घ्यायला पाहिजे.
हा, तुला दोन तिकडं न्यायला घेते.
कशाला?
मला एक घे, दोन तुला एक घे.
हा, कारण पुन्हा आल्यावर घ्यायचं.
अजून काय घ्यायचं आहे?
त्याला केवढा डबा आणलाय.
शाळेत न्यायला पाहिजे का डबा तुला?
हाच हाच बरा वाटतो ना.
हम्म. खातोय बर्गर. नाही, ओपन करतोय बघा माझा भाऊ. माझ्या भावाला खायचा होता बर्गर. बघू, दाखव कसा आहे. चीज बर्गर आणला, आवडतो ना?
हो.
वाव, असं दाखव समोर, फोटो काढू दे.
तरी हे झालं आता, थांब सरळ करतो त्याला.
नको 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 तसं. भावाला टिफिन घेतला. हे मला घेतलंय रांगोळी वगैरे काढायचं. हे बर्ड्स कानातले मम्मीने मम्मीला घेतलेत. हा कंगवा पण भावाला घेतला. इकडे ही पावडर मिळते, भैया पावडर म्हणून. तर ही पावडर भांडी घासली ना, तांब्याची भांडी वगैरे सगळी सगळी स्टीलच्या भांड्या सगळे क्लीन निघून येतात. सो सेलमध्ये मिळते ही पावडर. सो ती एक घेतली, एक मम्मीला घेतली, एक मला घेतली. घेतलं नळाला लावायला फिल्टरचं कॉक. त्याच्यानंतर आणि बर्गर आणला. एवढंच एवढं सगळं आम्ही घेतलं साहित्य.
महत्वाचं आहे ना.
या गोष्टी खूप छोट्याशाच आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत, जसं की रांगोळी काढायचं वगैरे. मला काय हाताने येतेच व्यवस्थित काढता रांगोळी, पण आता ट्रेंड आलेला आहे त्याच्यामुळे मग हे घेतलं. बघूया ह्याने जर आली तर ह्यानेच मी अशी काढून बघणार आहे रांगोळी. बघा भावाला डबा आणला आहे तर त्याला दाखवते कसं आहे. कसं आहे सांग मला.
हम्म. चांगला आहे डबा. डबा होय, आवडला.
आवडला तुला? हम्म.
आता हाच घेऊन जाणार.
चमचे पण आहेत त्याच्यामध्ये छोटे छोटे बघ.
होय, त्याची काही गरज नसते, चमचे काही छोटे आहेत, ते काढून ठेवणार आणि फक्त डबा घेऊन डबा घेऊन जाणार फक्त.
सेम मम्मी पण हेच बोलली तिथे. होय ना?
हां.
हम्म.
चमचे असून
असं तर भरपूर डबे आहेत ना तुझ्याकडे.
होय, भरपूर डबे आहेत.
हा वापरशील काही?
हां, एकदा दोनदा वापरीन, नंतर ठेवून देतो मग.
ए एकदा नाही, सारखं वापरायचं.
हां चालेल, मग चार पाच वेळा वापरीन.
टप्पोरी नाही, टप्पर वेळ आहे तो.
प्लॅस्टिक म्हणू नकोस, प्लॅस्टिक साधं असतं.
हम्म.
हम्म.
हम्म, चालतंय, ठेवा मग.
उगाचच दोनशे रुपयाचं घेतला.
चालेल.
चालतंय, बाय.
हा खाल्ली बऱ्याच वेळा.
तर आत्ता आमचं जेवण वगैरे झालंय.
अं, तेव्हा दीदी आली होती ना, तेव्हा आपण मुगाची उसळ खाल्लीच मला निघून आली तेव्हा.
इकडे फोन असू दे, बोल. मम्मी फोनवर बोलतीये बहिणीसोबत.
तर ह्याच्यावर बोल ग, तो मागतोय, थांब.
नाही मागत नाही. हां. मम्मी पप्पांनी रत्नागिरीतून आणलेला बघ बर्गर घरी, तो किती चांगला होता ना.
तर चला आता तिकडे भाऊ बहिणीशी बोलतोय. तर जेवण वगैरे पण सगळं आवरलेलं आहे. बर्गरच खाल्ला आहे मी थोडासा अर्धा, आणि भावाने तर बर्गरच खाल्ला.
हम्म, अच्छा, म्हणजे एवढा खास नव्हता पण चांगला होता आता.
सो पोट भरलेलं आहे, जास्त काही जेवायची इच्छा पण नाही आहे.
हा, आणि त्या तेव्हा पहिल्यांदाच खाल्लेला आहे बरं का, चांगला लागलेला एकदम, म्हणजे चीज अडकल्यासारखं नाही वाटलं.
जेवण आणि भांडी वगैरे सर्व आवरलं आहे. आणि चला आता तुम्हाला मी दाखवते की मला माझ्या भावाने भाऊबीजेला काय गिफ्ट दिलं आहे ते.
आणि आपण बघ घरी पिझ्झा केलेला बघ दोघांनी ती.
नको घेऊ, शक्य असेल तरच ये,
तर मी दाखवते तुम्हाला माझ्या भावाने मला गिफ्ट काय दिलं
हा,
नाहीतर नको येऊच, आता भेटलोच आहो.
आहे ते. तर हे बघा, मला भाऊबीजेचं गिफ्ट काय मिळालं आहे. ह्याच्यामध्ये आहे छान अशी साडी, जी की मी एक मिनी ब्लॉग अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही भाऊबीजेचं आणि बहिणीच्या बड्डेचं सेलिब्रेशन केलं. तर तेव्हाच मला माझ्या भावाने साडी घेतली, म्हणजे भावाच्या कलर. तर दाखवते मी तुम्हाला एकच मिनिट. हे ब्लाऊज पीस आहे. मला ह्याचं ब्लाऊज पीस खूप छान आवडलं, खूप छान आहे. म्हणजे कलर चॉकलेटी, चॉकलेटी कलर तर माझ्याकडे बिलकुल नाही आहे. तर मी आजपर्यंत ऑनलाईन साडी घेत होते, पण ना खरंच दुकानातून साडी घेऊन घेण्याचा घेतल्यावर एकदम छान भेटतात, एकदम फिनिशिंग वगैरे आहे ना, एकदम छान असतं. बघा असा काठ आहे, साडी ब्लाऊज पीस आहे. टोटल ही साडी बाराशेची आहे. अशा प्रकारची साडी, अशी साडी आहे ही चॉकलेटी. मला तर याचा काठ खूप जास्त आवडला आणि असा कलर नाही पण आहे माझ्याकडे.
ए, तुमचं झालं आणि पुसलं का तसं
झाडलं की.
पूर्ण खोलून दाखवू का? परत खडी करायला लागेल.
नाही, ते नाही, ते जेवण माझं.
ग्रॅम वाढलं वजन. हा, पण सकाळी साठच किलो होतं.
छान आहे.
एकवीस नाही, ते दोनशे दहा.
मी उद्या उद्या आजच नेसणार होती, उद्या साडी नेसून बघेन आणि मग दाखवेन.
दोनशे दहा. दोनशे दहा.